नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे तेवीस एप्रिल, वार आहे मंगळवार. या दिवशी आलेले आहे पौर्णिमा. तर पहा, ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा म्हटले गेलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. तर पहा, ही चैत्र पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभ कार्य करणे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करणे आणि घरामध्ये ज्या स्त्रिया असतात त्या आपल्या मुलासाठी हे उपवास करत असतात. तर पहा, या दिवशी व्रत उपासना देखील आपण करायला हवी, कारण आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर त्याच्या नोकरीमध्ये प्रगती व्हावी आणि त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत मुलाची पतीची भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी. तर पहा, कर्ज कमी व्हावे आणि आपल्या घरामध्ये दुःख कष्ट याचं निवारण होण्याकरिता आज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे ते दूर होत असते, घरामध्ये नकारात्मकता असेल ती दूर होत असते व त्याचबरोबर आपले जे कोणतेही कार्य असो, आपल्याला एखादी जागा घ्यायची असेल त्यामध्ये सतत बाधा निर्माण होत असेल तर त्यासाठी आपल्याला जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, प्रत्येक जणाच्या जीवनामध्ये नकारात्मक गोष्टी, त्याचबरोबर वाईट संकट किंवा कुठे गेले तरीही मनामध्ये असे विचार यायला लागतात, वाईट विचार यायला लागतात. तर पहा, हे वाईट विचार का येतात? तर आपल्या शरीराची शुद्धीकरण व्हायला हवी. तर पहा, शरीराचे शुद्धीकरण होण्याकरिता आपण दर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, कारण नदीमध्ये तेहतीस कोटी जे देव आहे ते नदीमध्ये प्रवेश करत असतात व त्याचा नदीमध्ये या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर महालक्ष्मीचं वास्तव्य राहते. तर पहा, ही पौर्णिमा अत्यंत मोठी मानली गेलेली आहे, महत्त्वाची मानली गेलेली आहे व त्याचबरोबर आपले जे संकट आहे, नकारात्मक दोष आहे आणि मुलाला लागलेले जे संकट आहे किंवा दोष आहे ते दूर करण्याकरिता किंवा त्यांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी हे जे आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया ती वस्तू कोणती आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी पौर्णिमा आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कारण या दिवशी आपले जे संकट असतात व आपले जे विघ्न असतात, त्याचबरोबर काही घरामध्ये अशा गोष्टी व्हायला लागतात, घरामध्ये आजारी व्यक्ती पडायला लागतो, घरामध्ये कोणते चांगले काम घडत नाही किंवा एखादी आपण जागा घेतो त्यामध्ये पैसा कमी पडतो, नाहीतर काही अडथळे निर्माण होत असतात.
तर हे सर्व दोष आपल्या घरामधून निघून जाण्यासाठी आपल्याला या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आवर्जून टाकावी, कारण ही अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे जी माता लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे. तर पहा, सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जे काळे तीळ आहेत ते चिमूटभर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि आंघोळीचे जे उकळतं पाणी आहे त्यामध्ये चिमूटभर टाकायचे आहेत. आणि पहा, याचा अर्क जो असतो तिळाचा तो तेलामध्ये उतरलेला हवा आणि त्याचं ते तेल आहे ते आपल्या अंगावर पडल्यानंतर आपले जे वास्तुदोष आहे, संकट आहे किंवा काही विघ्न येत असेल ते दूर होतात. घरामध्ये दुःख संकट याचा वारंवार आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, त्याचबरोबर काही संकट, काही दुःख. तर पहा, आपण एखादे काम करायला जातो त्यामध्ये शत्रुपीडा किंवा वास्तुदोष किंवा आपले काही ग्रहतारे बिघडलेले असतील तर असे काही गोष्टी घडलेल्या असतात, त्यामुळे आपले जे काम आहे ते होत नाही. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजे खडे मीठ. तर पहा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. त्याच पद्धतीने जी उत्पत्ती आहे खडी मीठ याची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे खडे मीठ माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ चिमूटभर घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही घरामध्ये स्वयंपाकामध्ये जे मीठ वापरता ते मीठ घेतलं तरीही चालेल. आणि चिमूटभर जी श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असणारी हळद, तर ती हळद तुम्हाला चिमूटभर घ्यायची आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते व श्रीहरी विष्णू यांचा उपासना केली जाते, नामस्मरण केले जाते, त्याचबरोबर मंत्रसाधना केली जाते. त्यामुळे हळद ही अत्यंत प्रिय असणारी श्रीहरी विष्णू यांना, त्यामुळे हळद चिमूटभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. ह्या तीन वस्तू टाकल्यानंतर याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, सकाळी आंघोळ करत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी टाकून तुम्हाला बसायचं आहे व त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा श्रीहरी विष्णू यांचा अत्यंत प्रिय असा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते व आपल्या घरातून कधीही जात नाही. त्याचबरोबर आपल्याला जी वाईट शक्ती लागलेली आहे किंवा वास्तुदोष असतात, पहा आपले काही काम करायला जातो ते काम पूर्ण होत नाही, आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या सोबत जर एखादी वाईट शक्ती असेल तर ते काम होत नाही, त्यामध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे या पाण्याने. प्रत्येकांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही. जर तुमच्याच्याने नदीमध्ये जाणे शक्य होत असेल तर आवर्जून जावे आणि नदीमध्ये आवर्जून तुम्हाला आंघोळ करायची आहे. व त्यानंतर पहा, तुम्हाला चौरंग घेतल्यानंतर आंघोळीचं पातले पाणी घेतल्यानंतर मंत्र म्हटल्यानंतर त्यानंतर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि शेवटी तुम्हाला डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना निर्वस्त्र कधीही आंघोळ करू नये, अंगावर एकतरी कपडा असावा. तर पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही आंघोळ केले तर तुमचे संकट, विघ्न, करणी बांधा, शत्रुपीडा, त्याचबरोबर काही कामं तुम्ही करायला जाता त्यामध्ये संकट कधी निर्माण होणार नाही. वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करणार नाही, दारातूनच ती निघून जाईल. अशा पद्धतीचा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.